अशी मी त्यांना विनंती करतो.
सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, मागच्या जुलैमध्ये एक शिक्षण सप्ताह साजरा झाला आणि आपण विविध कार्यक्रम केले. त्यानंतर या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे दोन सप्टेंबरपर्यंत हा माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सुरू आहे आणि त्या अंतर्गत हे सर्व कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवतो आहोत. त्यामध्ये आता आपले शाळेतील परसबाग असेल, आपल्या घरीसुद्धा असं असू शकते. मोठमोठ्या शहराने आपल्या टेरेसवर सुद्धा माती टाकून आणि घरीच भाजीपाला घेतात, जेणेकरून केमिकलचा वापर नसलेला भाजीपाला त्यांना खायला मिळतो, पर्यायानं निरोगी आयुष्य राहतं. त्यासोबत त्याचंही महत्त्व आदरणीय आमच्या सुरडकर ताईंनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यानंतर बिडकर सरांनी आपल्याला इथे बकेटी लावलेले आहेत, पेट्रोल पंपाचे उदाहरण दिलेलं आहे. आपत्ती व्यवस्थापन, आपल्यावर कुठल्याही प्रकारची आपत्ती आली तर बाहेरून मदत घेण्याच्या अगोदर आपण प्राथमिक स्तरावर या ठिकाणी आपलं नियोजन करू शकतो, आपत्तीचं व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. विद्यार्थी मित्रो, खरोखर आदर्श विद्यालयामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळत असतं आणि त्या मार्गदर्शनातून आपणही अशा प्रकारचे चांगले धडे घेत असतो. त्यासोबतच आज जी परसबाग तयार केलेली आहे आणि वर्ग पाच फ वर्ग शिक्षिका आमच्या सुरडकरताई यांनी त्याची जबाबदारी स्वीकारली. परसने सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की याची सर्व देखभाल ते करणार आहे, पण आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी पुन्हा सांगेल, पाच फ या विद्यार्थ्यांनी मग सहावीचे असतील, सातवीचे, आठवी, नववीचे विद्यार्थी किंवा आम्ही काही, तर एखाद्या वेळेस तिथे घाण टाकली तर प्रत्येकाने तुम्ही पाच फच्या विद्यार्थ्यांना हक्क आहे, त्यांना अटकायचं आहे. पहिले आपण आधी आचरणात आणायचं आहे. तर अशा प्रकारचे दोन्ही विभाग या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन रितसर झालेलं आहे आणि संपूर्णपणे याची सर्व संबंधित या ठिकाणी काळजी घेतील. त्यासोबतच आपण सर्व काळजी घेऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.